Kavya career अकॅडमीचा प्रशिक्षणार्थी, गुणवंत विद्यार्थी आणि ज्याला प्रत्येक विद्यार्थी हा ढाण्या वाघ म्हणतो असा महाराष्ट्र पोलीस झालेला ऋषिकेश दारवडकर आज वर्दीवरती प्रथम काव्या करिअर अकॅडमीमध्ये त्यांनी पदार्पण केले. त्याच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आता कोणतरी म्हणलं ज्यावेळेस ऋषीवर आला, सरांचा लाडका विद्यार्थी आला. खर तर सगळेच विद्यार्थी माझे लाडके, परंतु हा जो विद्यार्थी आहे हा थोडासा कुठेतरी वेगळा आहे, बरोबर? आणि मला कुठेतरी चाहूल होतीच की या ठिकाणी ऋषिकेश येणार आहे, म्हणून मला एवढा आनंद झालाय, एवढा आनंद झालाय, मी आज थोडीशी शायनिंग करायचा प्रयत्न केलाय आणि आज मी हा नवीन ड्रेस घातलाय. आई कसा दिसतो रे? म्हणजे पहा, तुम्हाला माहित आहे जे सांगितलं की गुरुला जो आनंद होतो सगळ्यात जास्त तो आई वडील जर सोडले तर कुणाला होत नाही. याचं कारण तेच, कारण प्रत्येक माझ्या सुखदुःखात, म्हणजे काव्या अकॅडमी संदर्भात नाही, अगदी घरातल्या सुखदुःखामध्ये सामील होणारा हा एकमेव आणि सर्वात महत्त्वाचा शब्द त्यामध्ये निष्ठावंत. काय आहे? निष्ठावंत असा हा ऋषिकेश दारवडकर आज या ठिकाणी वर्दीमध्ये प्रथम त्या ठिकाणी मी त्याला पाहतोय. पुन्हा एकदा जोरदार गजरे त्याचं सहर्ष स्वागत करूया. आणि यावरती सगळे पूर्ण आपला महाराष्ट्रातली तरुणाई यावरती फिदा झालेले असतात. मी टोपी परिधान करतो, जोरदार टाळ्या वाजवा. त्यावेळेस तो म्हटला, सर अहो असे कसे अगोदर फोटो काढायचे, पहिला मी काव्या करिअर अकॅडमीमध्ये पाऊल ठेवणार आणि पहिला फोटो हा काव्या अकॅडमी मधलाच असणार, असं याचा या ठिकाणी बोला. अतिशय प्रामाणिक, अतिशय होतकरू, कोणतीही गोष्ट जर करायची म्हटलं तर खूप जीव लावून करतो असा हा ऋषिकेश दारवडकर. तुम्ही ज्यावेळेस माझा एक विद्यार्थी, माझा भाऊ आहे, त्या ठिकाणी माझ्या पाठीमाग तो अगदी लहान भावासारखा माझ्या पाठीमाग तो पळत आलेला आहे.
आणि आणि तो प्रत्येक वेळेस म्हणायचा, सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, काही अडीअडचणी असेल त्यावेळेस मला सांगा तुम्ही, आणि त्या ठिकाणी मी तात्काळ त्या ठिकाणी मी उपस्थित असेल. पहा, माफ करा, जशी अकॅडमी झालेली आहे त्यावेळेस गुरु कधी रडलेला नाहीये. प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थी या स्टेजवरती आल्यानंतर डोळ्यातून पाणी आलेले, परंतु पहिल्यांदा हा माझा विद्यार्थी, हा माझा भाऊ माझ्या डोळ्यामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी मला माझ्या डोळ्यात पाणी आलेले, कारण आनंद आहे. परंतु मला कुठंतरी माझा हात मोडल्यासारखा त्या ठिकाणी मला जाणवतोय, सारखं मला त्याची आठवण येते. म्हणजे ते पोलीस झालाय हे चांगले, परंतु ऋषी माझ्यापासून आता ट्रेनिंगला जाणार आहे आणि साईटला होणार आहे आणि कुठंतरी त्या ठिकाणी मला प्रत्येक गोष्टीमध्ये कमी भासणार आहे.